सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर आगाराची बस पुण्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना शिर्डीहून मनीषा चंद्रकांत पाटील नावाच्या प्रवासी महिला आपल्या पतीसह गावी जाण्यासाठी बसमध्ये बसल्या. थोड्या वेळाने येवल्याजवळ आल्यानंतर महिलेची प्रकृती अचानक खालावली. चालकाने प्रसंगावधान राखत सदरची बस ही थेट उपजिल्हा रुग्णालयात घेतली. जिल्हा रुग्णालय उपचार करून सुमारे एक तासानंतर ही बस रवाना करण्यात आली. या घटनेमुळे प्रवासी एक तास ताटकळले होते. मात्र चालकाच्या या समयसूचकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
काय प्रकार घडला? आपण एस टी डायरेक्ट याच्यामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलीत.
माझं नाव चेतन पवार. मी पुण्याहून शिरपूरकडे जात होतो शिरपूरकडे जात होतो ते अचानक अ, आता येवल्या गावाजवळच त्या बाईला फित आली. एकदम अ, प्रवासी पण घाबरले की काय झालं, काय झालं लेडीजला. मग आमचे कंडक्टर लोक मध्ये होते, त्यांनी अचानक सांगितलं की भाऊ तब्येत खराब झाली लेडीजची, तर गाडी अचानक दवाखान्यात घे. मग सरळ गाडी इथे जिल्हा रुग्णालयात टाकली मध्ये आणि त्या लेडीजला ॲडमिट केलं.
उपचार सुरू.
त्यांचा आता उपचार सुरू आहे. तब्येत आता चांगली बुवा त्यांची. असं इमर्जन्सी आल्यामुळे गाडीमध्ये घेतली.
पूर मी जाते शिरपूरला. या बाई बाई आणि तिचे घरचे ते शिर्डीहून बसले. शिर्डीहून बसले तर प्रवासी उतरत होते. त्यांना म्हणतं ताई चढू नका. एवढं बोलल्यानं मग ते बाईचं थोडंसं ऑर्डर मानसिक, ते दवाखान्यातच होती, आजारी होती काहीतरी. हं ते बाईला मानसिक त्रास आहे थोडा. ती बाई मला बोलली की मी तुला पाहते असं तसं. म्हणतं ठीक आहे मॅडम. मग त्या बाईने थोडा आवाज लाऊड केला. त्यानंतर मग शांत होती गाडी. त्यानंतर येवल्याच्या मागे ते आजारी पडली ती बाई डायरेक्ट अचानक फिट आले. फिट आलं त्यानंतर दवाखान्यात तिथं गाडी घेऊन आलो आम्ही.
चंद्रकांत पाटील आहे, राहणार कंचनपूर आहे.
राहणार
मला तीन वरीस पासून येस मी शिर्डी दवाखाना माझ्या आलो तू गुईले आणि यात पडी गई ते माले, पण काय व्हाय ना ते काय मला समजणं
हां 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 बरं.
ॲडमिट होऊया तुम्ही आधी.
नाही भाऊ.
मला एक एक पर्याय.
स्टेशन जास आशा वर्कर आहे मी आहे ना तटे वसू मला घर जोडेशे तटे आठे कोणी म्हणून आलो.
ते ताईला काय
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.